पलूस सहकारी बँकेचे चेअरमन माननीय श्री वैभवराव वसंतरावजी सूर्यवंशी पुदाले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पलूस शहर काँग्रेस आय माननीय वसंतरावजी पुदाले दादा मित्र मंडळ, पलूस, जिल्हा सांगली. वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा व सत्कार समारंभ आणि मराठवाडा पूरग्रस्त विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य संकलन सोमवार दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 5 ते 9 पर्यंत. ठिकाण वसंतरावजी पुदाले दादा सभागृह, समर्थ स्कूल, आमनापूर रोड, पलूस. श्री समर्थ इंग्लिश स्कूलचे कराटे स्पर्धेत घवघवीत यश. ट्रेडिशनल कराटे दो असोसिएशन यांच्यामार्फत सांगली येथे घेण्यात आलेल्या खुल्या कराटे स्पर्धेमध्ये पलूस येथील श्री समर्थ प्रायमरी आणि सेकंडरी इंग्लिश स्कूल पलूसच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलं. या स्पर्धेमध्ये विद्यालयातील रुद्र पुदाले, हेमा बेडकर, आराध्या कोळेकर, गायत्री खंबाळकर व आराध्या बुचडे यांनी सुवर्णपदक, तर साची चव्हाण, मेहेक पटेल, आर्नव जाधव, आधिराज घोरपडे व आयुष शिंदे यांनी रौप्य पदक मिळवलं. संस्थेचे अध्यक्ष सुहास सूर्यवंशी पुदाले, उपाध्यक्ष अनिल कदम, सचिव सुहास पुदाले, खजिनदार ईश्वर सिसाळ, संस्थेचे संचालक पांडुरंग पुदाले, महेंद्र माने, जगन्नाथ पुदाले, सतीश पवार, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, प्राचार्य जी. बी. डुबल यांनी विजेत्यांचे गुलाबपुष्प देऊन अभिनंदन केलं. या सर्व खेळाडूंना सिनियर कराटे प्रशिक्षक जितेंद्र कांबळे यांचे मार्गदर्शन लाभले.
5, 8, 9, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 3, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 3, 1, 2, 3, 4, 5.
डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793.